जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त श्री बडेबाबा केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या बडेबाबा केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा व पिस्टन बावीस अकरा गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जाने व पिस्टन बावीस अकराने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे पिस्टनला व सर्जाला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता तुम्हाला काय वाटते, आजच्या या मोजे निमसोड मैदानामध्ये सर्जा व पिस्टन प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.